आपल्याला बोलवण्याचं कारण म्हणजे मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आठ ते नऊ वर्ष प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठेने पक्षाच कर, काम करतोय आज पक्षामध्ये काम करत असताना जे जुने निष्ठावंत कार्यकर्ते किंवा निष्ठावंत पदाधिकारी आहेत त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये वेळोवेळी डावळलं जातं मी मागे पण ज्यावेळी रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार आले होते त्यावेळी पण मी मागे सभेमध्ये बोललो होतो की उभाटामधून जे एकटे आलेले कोणालाही पक्षातल्या कोणालाही विश्वासात न घेतलेले आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जण इच्छुक असताना त्यांना शहराध्यक्षपद दिलं ही खतखत माझ्यापासून अनेक पदाधिकाऱ्यांची कार्यकर्ते जी आहे हे नाकारता येत नाही आज तुम्ही बघताय की मी पदाचा राजी भारतीय जनता पार्टीच्या पदाचा आणि सदस्याचा राजीनामा देतो आहे भारतीय जनता पार्टीच्या पदाचा आणि रा, पक्षाचा राजीनामा देताना खूप दुःख वाटतं आहे खूप वेदना होत आहे कारण का माझ्यावर का कार्यकर्ता हा ग्राउंड लेवलमध्ये काम करतो आहे मी कुठच्या पदासाठी म्हणजे मला शहर अध्यक्ष पाहिजे मला नगरसेवक पद पाहिजे किंवा मला तिकीट पाहिजे म्हणून मी त्याचा राजीनामा देत नाही आज ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचे निरीक्षक हे चिपून शहरामध्ये आले होते सन्माननीय अतु, अतु अतुल कासेकर आणि निरंजन डावकरे हे ज्यावेळी मध्ये इंटरव्ह्यू घेण्याआधी आले होते त्यावेळी मी मध्ये प्रभाग नऊमध्ये हे आरक्षण सर्वसाधारण म्हणजे ओपन आरक्षण पडलं होतं त्या ओपन प्रभाग नऊमध्ये एक ओपनमधून विनोदजी कदम विवेकजी गोखले परिमल भोसले असे तीन ओपनमधल्या उमेदवारांनी अर्ज भरला होता आणि मध्ये फक्त शशिकांत मोदी यांनी हा अर्ज भरला होता आम्ही त्यांना सर्वांनी विनंती केली की सर्वसाधारण जिथे आरक्षण पडलं आहे तिथे ब्राह्मण समाजाचे म्हणजे त्या नऊमध्ये ब्राह्मण समाजाचे आमचे मित्र विवेकजी गोखले आणि मराठा समाजाचे आमचे मित्र विनोदजी कदम आणि मी स्वतः इच्छुक होतो आम्ही सर्वांनी त्यांना एवढं सांगितलं की जे ओपन आरक्षण पडलं आहे तिथे ओपन उमेदवारांना संधी द्या आम्ही मध्ये ते लढू शकत नाही आणि जिथे ओबीसी आरक्षण पडले ते, ते उमेदवार कोण इच्छुक असतील तिथे ह्यांनी लढवा असं आम्ही त्यांना सांगितलं होतं सन्मान्य काळशेकर साहेब म्हणाले मी वरिष्ठांना कळवतो पण ती पण वेदना होतीच आम्ही त्यांना सांगितलं होतं की अध्यक्ष आहेत त्यांनी पूर्ण शहराचा ताबा घ्या त्यांना कुठचाही उमेदवार देऊ नका जे ओबीसी आरक्षण पडलं आहे तिथे त्यांना लढवायला द्या पण कुठच्याही प्रकारचे कोणालाही विश्वासात न घेता जे इच्छुक उमेदवार होते त्यांना कोणालाही विश्वासात न घेता कोणाचीही मिटिंग न करता त्यांनी डायरेक्ट यादी आठ जणांची पहिली यादी काल प्रशांतजी यादव यांनी व्हॉट्सअपला टाकली खूप दुःख वाटलं म्हणजे आम्ही जे जुने जाणते कार्यकर्ते जे पदाधिकारी आहेत म्हणजे त्यामध्ये चित्रताई चव्हाण असू दे सुरेखादाई खेराडे असू दे सुरेखादाईराडी नगराध्यक्ष होत्या महिला प्रदेशच्या उपाध्यक्ष चित्रताई होत्या यांना पण कुठच्या प्रकारच्या ह्या प्रक्रियेमध्ये विश्वासात घेतलं नाही डावळलं त्याला पूर्ण डावळलं आमचं म्हणणं सर्वांचं एकच आहे आता बघा जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष कामगार संघटनेचे विनोदजी कदम यांनी राजीनामा दिला उद्या असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या पदाचा राजीनामा देतात ते एका फक्त एका व्यक्तीमुळे की त्या व्यक्तीने एक एक व्यक्ती म्हणजे कोण शशिकांत मोदी एका व्यक्तीमुळे असंख्य लोकांनी आमचे विवेकजी गोखले असू दे सुधीर पानकर असू दे पासून केंद्र अध्यक्ष पासून ह्या चिपूळ शहरामध्ये असंख्य राजीनामे दोन ते चार दिवसात नक्कीच सर्व देणार आहेत याची पक्ष कधी दखल घेईल का एका व्यक्तीमुळे फक्त एका व्यक्तीमुळे म्हणजे तुम्ही एका व्यक्तीमुळे हा भारतीय जनता पक्ष तुम्ही लावणीला लावलात का माझी लढाई व्यक्तीशी नाही आहे पण आम्ही जे सर्व का कार्यकर्ते पदाधिकारी जे काम करतोय ते प्रामाणिक काम करतोय आम्ही निरंजन डावकर यांना मला परवा प्रश्न विचारलं की तू दहा नंबरमध्ये निवडणूक लढवशील का किंवा तू को ऑप्शनला जाशील का स्वीकृत म्हणून जाशील का मी बोललो साहेब काय विषय आहे मी नऊ नंबरमध्ये फॉर्म भरलाय मला दहा नंबरमध्ये मी जर गणिताचा अभ्यास केला तर मला इंग्लिशचा पेपर कशाला अचानक सोडायला देत आहे तुम्ही कोणासाठी एवढं करताय शशिकांत मोदीसाठी एवढं करताय बरं शशिकांत मोदी मी त्या निरंजन डावकरे साहेबांना एवढं विचारलं की साहेब तुम्ही आमदार झाला त्यावेळी आमच्यासारखा कार्यकर्ता तुमच्या मागे होता भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तुमच्या मागे होता म्हणून तुम्ही आमदार झालात त्यावेळी तुमच्या विरोधात त्यावेळी होते आणि तुमची त्यांचं शिफारस पत्र घेऊन आलाय हे चुकीचं आहे हे चुकीचं आहे ज्यावेळी शशिकांत मोदी तीन टम त्या वार्डातले नगरसेवक आहेत तीन टम नगरसेवक आहेत तिथे भारतीय जनता पार्टीचं मतदान आहे भारतीय जनता पार्टीच्या मतदानावरती ते निवडून येत जर खरोखर त्यांनी जर त्या नऊ नंबर प्रभागामध्ये आत्ताचा जो नऊ नंबर प्रभाग आहे त्याचा प्रभाग आहे त्यांनी खरोखर जर एवढ्या तीन मध्ये म्हणजे दहा वर्षात जर प्रामाणिकपणे काम केलं असेल तर मी त्यांना अशी विनंती करतो की तुम्ही पक्षाचा ए बी फॉर्म घेऊ नका तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने चिपून शहराच्या आशीर्वादाने चिपून शहराच्या नागरिकांच्या आशीर्वादाने महालक्ष्मीच्या कृपेने मी उद्या प्रभाग नऊ मधून अपक्ष उमेदवारी भरत आहे मी आपल्या मतेतून त्याला सांगू इच्छितो मी भारतीय जनता पार्टीच्या जे कोण वरिष्ठ आहेत त्यांना सांगू इच्छितो की त्याला ए बी फॉर्म देऊ नका त्याला माझ्यासमोर माझ्यासमोर त्याला अपक्ष लढवायला तुम्ही संधी द्या अपक्ष लढवायला त्याला संधी द्या आज त्या वार्डामध्ये त्यांनी काय काम केलं आहे त्याला माहिती ज्यावेळी मी चिपळूण शहरामध्ये आम्ही नगरपालिकेत नगरसेवक होतो त्यावेळी आमच्या विरोधात होते आज इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र जे चालू होऊ शकलं नाही त्याला सर्वात मोठा कारणीभूत असेल तर शशिकांत मोदी आज शालूमचं जे मधला त्याच्या गल्लीतला जो रोड आहे सिमेंट कॉन्क्रीटचा त्या गटाराला विरोध करणारा शशिकांत मोदी आणि एक ब्रेकिंग न्यूज देतो महायुतीचे जे नगराध्यक्ष जे, नगरा जे उमेदवार आहेत उमेश सकपाळ यांना विरोध करणारा पण शशिकांत मोदी त्याला शहराध्यक्ष म्हणून विचारला असता त्यांनी स्पष्ट सांगितलं हा उमेदवार चालणार नाही त्यावेळी आम्ही पण होतो पण पक्षाचा आहे झाकली मूग सव्वा लाखाची ही हो मी फक्त फ्रेस घेतोय की फक्त का राजीनामा देतोय मला नगरसेवक तिथे व्हायचं आहे तिकिटासाठी मी राजीनामा तिकीट नाही मिळालं पक्षावर राबवलोय वरिष्ठांवर रागवलोय म्हणून नाहीये आमची लढाई आहे आम्ही काय सांगतो की तो आरक्षणचा जो प्रभाग नऊ मध्ये आहे ओपन पडलाय तिथे ओपनचे जे उमेदवार आहेत मग ते विनोद कदम असतील विवेक गोखले असतील परिमल भोसले असतील त्यांच्यापैकी कोणाला कोणालाही द्या हे आमचं म्हणणं आहे हे आम्ही पक्षाला सांगतोय म्हणजे जो काल आला त्याला तुम्ही शरद देशे दिलं जो काल आला त्याला तुम्ही नगरसेवक पद दिलं हे जे आता राजीनामा सत्र चालू आहे ते एका व्यक्तीमुळे ह्याची तरी वरिष्ठ कधी दखल घेतील का हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे आज काय त्यांनी आज एवढा नगरपालिका असताना त्रास दिलाय की विरोध करायचा आणि नंतर त्याचं काम करून मोकळवायचं मी तिथल्या वॉर्डच्या जनतेला आवाहन करतोय प्रभाग न म्हणल्या जनतेला आवाहन करतोय सुशिक्षित वार आहे आमचा मराठा समाज पण तिथे खूप मोठ्या प्रमाणात ब्राह्मण समाज खूप मोठ्या प्रमाणात इतर समाजाची लोक मोठ्या प्रमाणात मी तिथल्या नागरिकांना आवाहन करतोय की तुम्ही त्याला तीन टम निवडून दिलं त्या तीन टर्म मध्ये त्यांनी त्या वार्डाचा किंवा प्रभागाचा विकास किती केलाय हे त्याला तुम्ही कधी विचारणार आहात का कधी विचारणार का दहा वर्षामध्ये त्यांनी वार्डाची वार्डाचा किती विकास केला का त्यांनी स्वतःचा किती विकास केला या आख्या चिपूनला माहिती आहे अजून ही पहिली प्रेस आहे अजून रंगत वाढायची आहे दोन तारखेला इलेक्शन आहे मोजूर आपल्याकडे दहा ते पंधरा दिवस आहेत अजून महायुतीचे उमेदवार ठरत नाहीत आणि एकामेकाला विश्वासात न घेता याद्या पाठवल्या जात आहेत तेवढं महायुतीला सोप्पं नाही आहे ते समज समजतायत तेवढं सोपं नाही आहे मी कुठच्या पक्षाच्या विरोधात नाही कुठच्या उमेदवाराच्या विरोधात नाही आमची लढाई आहे इथे जे पक्षाची सिस्टीम चालले कालच्या लेवलला पासून सगळ्यांची ती चुकीची पद्धत चाललेली आहे आज उद्या आमचे संदीप जी विशेष राजीनामा देतील असंख्य पदाधिकारी नाराज आहेत त्याचा फटका नक्कीच भारतीय जनता पार्टीला आहे आज तुम्ही बघा आठ नावं डिक्लेअर केले त्यामध्ये तुम्ही एक दाखवा की असं चिपळूण नगरपालिकेमध्ये जाऊन विकासात्मक बोलणारं कोण आहे का असं दाखवा एक नाव Okay. म्हणून मी माझ्या पदाचा आणि पक्षाचा राजीनामा मला नगरसेवक पाई म्हणून दिलेला नाहीये मी तिथल्या जनतेला आवाहन करतो की तुम्ही तुम्हाला विकास कसा असतो ते माझ्यासारखे एखाद्या तरुणाला दाखवा मी राजकारण करत नाही मी समाजकारण करतोय ह्या दृष्टीने मी बघतोय मला एकदा संधी द्या मी नक्कीच तुम्हाला सर्वांना विश्वास विश्वास घेऊन हे शशिकांत मोदी दुसरी गोष्ट हे शशिकांत मोदी जर ए बी फॉर्म मिळाला नसता तर भारतीय जनता पार्टीच्या विरोधात अपक्ष त्यांनी फॉर्म भरलाय दुसरा नशिबाने त्यांना ए बी फॉर्म मिळाला म्हणून तो अपक्ष भरलेला फॉर्म त्यांनी ठेवलेला आहे म्हणजे बघा पक्षाने त्यांना शहराध्यक्ष दिलं जसं उभाट आणि शिवसेनेने त्यांना तीन वेळा नगरसेवक बनवलं सभापती बनवलं जिल्हा नियुक्त सभापती दिलं शहर अध्यक्ष दिलं त्यांचा तो राहिला नाही आज मला बातमी कळली की शशिकांत मोदीने शशिकांत मोदीने एबी फॉर्म मिळाला नसता तर अपक्ष लढवायच्या तयारीत होता म्हणजे किती त्याला आहे त्याला पक्षाने ओळखलं पाहिजे एवढच बोलतोय आणि माझे असंख्य पदाधिकारी भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे निष्ठावंत जरी काही राजीनामे दिले नसतील तरी येणाऱ्या दोन तारखेला नक्की चित्र आपल्याला स्पष्ट होईल तसंच माझं भारतीय जनता पार्टीच्या किंवा कुठच्याही पक्षाच्या विरोधात माझी भूमिका राहणार नाही एवढंच मी आपल्या माध्यमातून इथे सांगतोय भाजपच्या विरोधात त्यांची भूमिका नसेल आलेला चेहरा की ज्या चेहरा आता आल्यानंतर काही दिवस निर्माण झाले आणि तुम्ही म्हणता त्याप्रमाणे सगळं त्यांच्या सोयीप्रमाणे होतंय असं भारतीय जनता पार्टीच्या पक्षात होतं हे वरिष्ठांना माहित नाही कसं बघता इकडं म्हणूनच सांगतोय मी मी नाही म्हणलं तुम्हाला सांगतोय की ही माझी व्यथा आहे ना ही माझी एकट्याची व्यथा नाही आहे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक इथल्या सच्च्या कार्यकर्त्याची व्यथा आहे ही व्यथा तुम्ही जर लावत असाल ना तर सन्मान्य प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत व्यथा जाऊ दे की आमच्यावरती किती डावळलं जातं आमच्यावरती किती अन्याय होत होत जातो तू बघा ज्या माणसाचं पक्षासाठी योगदान नाही त्याच्यासाठी तुम्ही एवढं करतायत हेच मला सांगायचं हे तुमच्या माध्यमातून त्याला एकच प्रश्न आहे राणेंसारखे दैवत असताना तुमचे तुमच्यावर अन्याय झालाच कसा बोला एकाने बोला एकाने बोला ऐका ना तुझ्या विषया पाहिजे होतो आज आमदार निलेश राणे आहेत हे म्हणतात मी शेवटीला माझे दैवत आहेत निलेश राणेसाहेब आमदार आहेत खासदार साहेब आहेत नितेश राणे मंत्री आहेत तिने माझ्या घरची आहेत मी त्यांच्या घरचा आहे सर मला जर शहराध्यक्ष पाहिजे होतं तर मी राणे साहेबांना सांगितलं असतं मला शहराध्यक्ष पाहिजे तर खरोखर मला ते शहराध्यक्ष मिळालं असतं पण आमच्याकडे तेरा नावं होती तर मी विचार केला तेरापैकी कोण जर काम करणार असेल त्याला शहराध्यक्ष होते मी त्यांच्याकडे वकिलाला गेलो नाही मी त्यांच्याकडे मागायला गेलो नाही हे त्यांनाही विचारा आणि आजही तिथं आहे आज मी नगरपालिकेत नगरसेवक त्यांच्या मागायला गेलो नाहीये मागायला गेलो आहे हे सर्वसाधारण आरक्षण पडलंय माझा वाढ ओबीसी पडलाय म्हणून मी आलो आहे असं पण नाहीये नवीनाला संधी मिळू दे आमच्या जे काम करणारे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत आज विनोदजी कनम असू दे आमचे ते विवेकजी गोखले असू दे आज भूत अध्यक्ष केंद्र प्रमुख आहेत त्यांना तिकीट मिळालं होतो त्यांचं जे वाक्य आहे ना पण गेलो नाही आणि नगरपालिकेच्या पण गेलो नगरसेवकांच्या वर्ण आली लिस्ट आहे म्हणजे आपण असं म्हणूया की शशिकांत मोदींचं नेटवर्क त्यांनी वापरून त्या ठिकाणी बदलली असं तुमचा साधारण बेस दिसतो असं वाटतंय पण हे जर वर्ण वरूनच जर त्याच्यामध्ये कोणत्या बदलण्याकरताना वर्ण जर आलेली लिस्ट असेल तर तुम्हाला मान्य आहे काय बोला भारतीय जनता पार्टीकडनं काही मी काय सांगितलं खात्रीशीर उत्तर मला मिळालंय की आम्ही ज्या मागितल्या सीट होत्या प्रभाग नऊ मध्ये ते भारतीय जनता पार्टीच्या नऊ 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 मध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी दोन सीट मागितल्या होत्या आणि मला खात्रीशीर खात्री आहे की त्या सीट मध्ये प्रणालीताई सावडेकर आणि परिमल भोसले हे नाव असलं पाहिजे असं मला खात्रीशीर एका माणसाने सांगितलं होतं तर मी तुम्हाला तेच सांगतोय की इथेहून ती यादी बदलले कुणी बदलले आता माझी प्रेस झाली होती घेतील प्रेस आणि आता एक मिनिट सगळेच प्रश्न मला विचारून काही इलेक्शनला पंधरा दिवस खूप आहेत अजून वादळ खूप आहे अजून बरेच लोकांच्या मध्ये एंट्रिया व्हायची आहेत त्यामुळे जरा आता हा विषय शांत ठेवा माझं एवढंच म्हणणं आहे मी माझ्या नगरसेवकासाठी तिकीटासाठी राजीनामा दिलेला नाहीये अजून आपल्याला दोन तारखे मला जी आज माहिती मिळाली मला जी आज माहिती मिळाली जी वरिष्ठातून जी वरिष्ठ लेवलला जी यादी होती ती यादी वेगळी होती आणि इथे का अचानक कोर कमिटी बसली त्या कोर कमिटीमध्ये कोर कमिटीमध्ये अचानक यादी बदलण्यात आली प्रभाग नऊमधून त्यांनी असं केलं होतं की अमध्ये सर्वसाधारण महिला आणि ब मध्ये सर्वसाधारण होतं मला ज्यावेळी निरंजन डावकरे साहेबांनी विचारलं की बाबा आपल्याला कोण उमेदवार चालेल मी त्यांना तेच सांगितलं विनोद कदम विवेक गोखले किंवा परिमल गोखले यांच्यापैकी कोण उमेदवार देईल त्याचं आम्ही प्रामाणिकपणे काम करू आणि दुसरी म्हणजे प्रणालीताई सावडेकर यांनी पण त्या प्रभागामधून अर्ज भर भर भरला होता तर त्याला असं सांगण्यात आलं की तुम्ही मध्ये आहात त्यामुळे तुम्हाला ती तिकीट मिळणार नाही मग हे ओबीसीचं असताना यांना तिकीट कसं काय देण्यात आलं तिला वेगा नाही आणि ह्याला वेगा नाही म्हणजे तुम्ही त्याला घेऊन चांगल्या निष्ठावंत पदाधिकाऱ्यांना डावण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलं आहे दुसरी गोष्ट म्हणजे मी निरंजन डावकरे साहेबांना बोललो की आज आपल्याला पोलिसांचं सर्टिफिकेट लागतं त्याला मी दाखवलं मी आणले नाही पण याच्या व्हॉट्सअपला आहे त्या बोलून केसेस घेतलेत ना त्या परिमल भोसलेच्या वैयक्तिक नाही आहेत पाच केसेस माझ्या अंगावरती आहेत त्या कोणासाठी घेतल्या आहेत पक्षासाठी घेतल्या आहेत नेत्यांसाठी घेतल्या आहेत त्याचा तरी नेता कधी पक्ष कधी विचार करेल एवढीच आमची आपल्या माध्यमातून विनंती आहे की शशिकांत मोदी हे स्वार्थापोटी ज्यावेळी लोकसभेला त्यांना साडेतीनशे मतं आम्ही लोकसभेला जेव्हा आम्हाला अडीचशे मतांचं आम्ही तिथे लीड घेतलं होतं विधानसभेला आम्ही साडेतीनशे मताचं लीड घेतलं होतं त्याच्या वाड्यात त्यावेळी त्याला कळलं की आपल्याला आता इथून विजय होणार नाही म्हणून त्यांनी स्वार्थापोटी स्वतःच्या स्वार्थापोटी भाजपमध्ये आला तुझी जर एवढीच खरोखर कर तू काम केलं एवढा जर विकास केलाय तर मी जनता पण ओळखते की कोणाला निवडायचं आणि कोणाला हे करायचं तर तुझं माझं मला एवढंच म्हणणं आहे की तू ए बी फॉर्म घेऊ नकोस मी पण अपक्ष लढवतो तू पण अपक्ष लढव जो काय कळ लागेल तो मान्य असेल आणि मला मला मान्यवर मला मान्यवर नेत्यांचे पण चांगल्या प्रकारे चांगल्या वाटतो प्रतिसाद मिळतोय म्हणून मी लोकांच्या

तुम्ही उमेदवार तुम्ही कोर कमिटीमध्ये कशी आला म्हणजे यादार्थ काहीतरी गोर बंदर आहे ना म्हणजे जो उमेदवार होता तो कोर कमिटी मध्ये कसा घेतला कुठेतरी आहे ना पाणी मुरते आहे ना कुठेतरी मग काय तुमचं नक्की आहे ते एकदा तरी सांगा ना तुम्ही नवीन येणार संधी द्या म्हणजे आम्ही तरी निष्ठावंत जे भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिक काम करतो ते तरी आम्ही थांबतो काय करायचं ते पक्षाने आम्हाला सांगायला पाहिजे तुम्ही खासदार आणि जेव्हा आले होते तेव्हा सांगितलं की आम्ही दिनेश राणेचे खंदे समर्थ बरोबर दिनेश राणेचे खंदे समर्थ बोलला होता ना आणि आम्ही बोला मग भाजपने तुमच्यावरती अन्याय केला असं कशा करून कारण तुम्ही दिनेश राणेचे खंदे समर्थ बघाय मी ज्यावेळी जा दोन हजार नऊमध्ये शिवसेनेचा विभाग प्रमुख होतो त्यावेळी थोडक्यामधून पडलो दोन हजार नऊमधून ज्यावेळी मला निलेश राणेंच्या मी पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळी काँग्रेसमध्ये होतो दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आमच्याकडे कोणती सत्ता नव्हती आमच्याकडे कोणतं पद नव्हतं निलेश राणेसाहेबांकडं कोणतं पद नव्हतं म्हणून आम्ही ह्यांच्यासारखं इकडून त्या पक्षात गेलो नाही आम्ही एकनिष्ठ निलेश राणे जो प्रेम केलं बघा तुम्ही म्हणताय निलेश राणे आज कुठच्या पक्षात आहे साहेब शिंदेगड शिवसेनेत आहे मी कुठं आहे मी कुठे आहे हजर भाजपमध्ये मग माझं त्यांच्यावरती प्रेम आहे पण मी भाजपमध्ये पण प्रेम करतो ना मी भाजपचा पण मी आज भाजपचा कार्यकर्ता पण तुमच्यासमोर बसलोय निलेश राणे माझे दैवतच आहे नारायण राणे माझे दैवतच आहे पण मी आज भारतीय जनता पार्टी पण तुमच्या समोर आलोय पक्षाने कायम राहणार हो शंभर टक्के शंभर टक्के मला जनतेला जनतेने मला मी जनतेला एवढंच सांगतो की तुमच्या तीन टर्म मध्ये दहा वर्षामध्ये तिथला विकास झाला नाही माझ्यासारख्या एकदा तरुण आला माझा चेहरा नवीन नाही आहे मला निशाणी जरी चव्वीस तारखेला मिळाली तरी परिमल बोथलेला चिपून नवीन नाही किंवा चिपून करायला परिमल बोचले नाही आम्ही आडी अडचणीला धावणारे कार्यकर्ते आहोत आम्ही ग्राउंड लेवडाला काम करणारे कार्यकर्ते आहेत त्यामुळे जनतेला पण माहिती आहे तिथल्या नागरिकांना पण माहिती आहे मी त्यांना कळकळीचे आवाहन करतो मला वाईट या गोष्टीत वाटलं म्हणजे थोडा मला तो हावणी जाऊन तुम्ही मी शहरा शहरात माझी मुलगी ज्यावी आता अमृतसरला फिरायला गेले तिचा मला काल फोन आला तिने व्हॉट्सअपला वाचली ती अरे डॅडी आता कर तिच्या प्रत्येक गोष्टीवर धान्य होत असेल ना खरोखर कर म्हणून ह्या गोष्टीचा वाईट वाटून मी राजीनामा दिला मला माझ्या फॅमिलीपेक्षा माझ्या मुलगीपेक्षा मला नाही अरे त्याने किती दिवस तुसन दा करणार त्या गोष्टी तर खूप वाईट वाटलं म्हणून मी राजीनामा देतोय खूप वाईट वाटलं मला नगरसेवक व्हायचंय म्हणणं आहे मला पक्षाने ऑफर दिले की तू पाच वर्ष तुला स्वीकृत देतो पाच वर्ष स्वीकृत देतो नगरसेवकाने मला मला ऑफर दिले पण मला नको आहे मला नगरसेवक नको आहे मला नगरसेवक तर मी एवढी लढाई कशाला कळलं असतं पण लोकांना पण कळू दे ही व्यक्ती काय आज नगरपालिकेत जाऊन काय करणार ते आम्हाला पण माहिती आहे माझं सांगण्याचा उद्देश मी प्रेस का येतो त्याच्यावरतीच का बोलतोय की त्या जनतेला पण कळू दे की तुम्ही दहा वर्ष पंधरा वर्ष दोन टम तीन टम त्याला निवडून देताय का निवडून देत आहे एका नवीन तरुणाला संधी द्या बघा काय त्याचं चित्र होतंय ते तुमच्या वाढातलं शहरातलं आज राधाकृष्ण मध्ये ज्यावेळी आम्ही राधाकृष्णनगर आम्ही नगरसेवक होतो राधाकृष्ण नगरचे जेव्हा रोड बनत होते त्यावेळी विरोध करणारे कोण होते ते शशिकांत मोदी होते हे छानपणे सांगतो आणि राधाकृष्ण मधले इथे अनेक मान्यवर इथं आले दोघं तिथे त्यांना पण विचारा तुम्ही कधी पण मी माझ्या मुलगीच्या आग्रह असतो राजीनामा दिलाय माझं भारतीय जनता पार्टीवरती प्रेम आहे प्रेम आहे पण शेवटीला माझी मुलगी आहे ती मुलगीपेक्षा मला काय अधिक नाही एवढं ते बदल झाला काय बदल झाला आणि तुम्हाला म्हणले की तिथून नाही मी नाही नाही मी तुम्हाला सांगितलं ना एबी फॉर्म त्याला आता दिलाय त्याचं नाव आहे आलोय मी पण स्वाभिमानी आहे त्यांनी एबी पॉ मी तुम्हाला काय मागाशी बोललो की त्यांनी जर त्या जिमत असेल जर खरोखर त्यांनी काम केलं असेल तर त्यांनी स्वतंत्र लढावं अपक्ष लढावं माझी तयारी त्या समोर पण मी आता त्याचं नाव डिक्लेअर झाल्यावरती मी अहो मला स्वीकृत मिळत होतो पाच वर्ष स्वीकृत पाच वर्ष मिळत होतं मी घेतलं नाही मी पदासाठी जात नाहीये लक्षात घ्या जे आमच्यावरती येऊन लागतायत बाहेर आणि आम्हाला त्रास होतो त्या गोष्टीचा म्हणून असं तुम्हाला एक चार पाच दिवसात दिसतील आठ दिवसात दिसतील किती पक्षाचे राजीनामे देतील ते म्हणजे तुम्हाला जर भूत अध्यक्ष शक्ती केंद्र प्रमुख जर राजीनामा देत अस तुमच्या पक्षात राहिलं काय तो स्वतः म्हणतो अरे मला भारतीय जनता पार्टी अजून समजला नाही अरे तुला समजला नाही तर राजीनामा तु। दे ना तू तुला जर भारतीय जनता पार्टी समजला नाही ना तर राजीनामा दे मी रडणारा कार्यकर्ता नाही मी लढणारा कार्यकर्ता आहे माझ्या अंगावरती पण पाच ते सहा केसेस आहेत मला असंख्य पक्षाची ऑफर येते पण मी जात नाही मी पण तेवढा स्वाभिमान आहे का तुम्ही माझे आमदार रमेश असू शकते नाकारता येत नाहीये असू शकते मी काय सांगितलं ऑफर आलाय पण मी माझ्या एक लक्षात ठेवा आज जरी मला कुठच्या दुसऱ्या पक्षातून तिकीट आलं तर त्यांनी केलं ते मीच केलं असं म्हणायन ना तो दुसऱ्या पक्षासाठी तिकीट घेण्यासाठी आलाय ना त्याला तिथे पराजय दिसते म्हणून भाजपमध्ये आला ना तो मला कुठच्या पक्षात जायचं आता काय बोलला की माझी भाजपमध्ये इष्ट आहे राज्यसभेमध्ये इष्ट आहे मग तुम्ही तुम्ही तेच करणार नाही मी पक्षात अपक्ष लढवतोय ना मी अपक्ष लढवतोय पक्षासाठी लढवतोय मी कुठे दिला राजीनामा दिला म्हणजे असं नव्हे मी अपक्ष लढवतोय साहेब